वाव, काय भारी सीन आहे बाई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 6:15 झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. आजचा व्लॉग सुरू करते संध्याकाळी. तर संध्याकाळ झाली, तर आज वाटलं होतं पाऊस येईल, पण पाऊस काय आला नाही. तर पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस काय पडून नाही राहिला. तर काल ह्या टायमाला भरपूर पाऊस आला होता संध्याकाळी, विजा पण थोड्या चमकत होत्या, पण आज काय पाऊस आला नाही. तर बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे. तर इकडल्याच साईडने पाऊस येतो संध्याकाळी या बाजूने. तर छान असं वातावरण आहे, सर्वत्र गवत आहे आणि इकडे आपलं घर. संध्याकाळी झाली. कोणती मालिका लावायची दादा?
अजून 6:30 नाही असेल वाजले.
6:30 वाजता लावायची का? जी मराठीवर.
मराठीवर.
काय भाजी बनवली आज?
मटकीची नाही, ते मुगाची.
मुगाचं वरण.
त्याच्यात बटाटा घातला.
इथं आणले फटाके. किती? तीन सहा वाजवले आणि चार ठेवले का फटाके? तीन तीन चारच फटाके ठेवले वाजवायला. चार फटाके. तर चार झाडं आहे, चार फटाके. तर चला मित्रांनो, आता मी फटाके वाजवतो. तर इथं लाईट लावला आहे बाहेर, तर अंधार झाला आहे थोडासा. तर बघू शकता, आता फटाके तिकडे लावतोय मी. तर संध्याकाळी बघा कसं छान वातावरण झालं आहे निळं. तर 6:30 वाजला आहे, 6:30 वाजता एवढा अंधार झाला आहे. तर इथं फटाका पेटवतोय मी. तर इथं फटाका घेतोय, तर इथं लावतोय मी. तर फटाका पेटलाय आता.
फटाक. तर फायनली फुटलेला आहे. तर झाड पेटवायचं आहे. झाड थोडं अंधार झाल्यावर पेटवतो. चला मित्रांनो, झाड पेटवतो आता मी. खतम. तर मित्रांनो, झाड पेटून झालेलं आहे. पूर्ण अंधार झाला आहे सगळीकडे. तर पाऊस चालू झाला आहे रात्रीचा मस्त. ते पाणी साचलं इथे. बघू शकता तुम्ही कसा पाऊस पडतोय. तर मित्रांनो, रात्रीचा पाऊस चालू झाला आहे.
बरे आहेत ना मग, पोरं आहे का? हा का? आणि बारका पुंग्या खेळ झोपला का?
Hi guys, good morning. तर सकाळचे 6:45 वाजले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर रात्री बघू शकता किती पाऊस झाला इकडे. पूर्ण चिखल झाला आहे. इथं पण चिखल झाला आहे. तर सर्वत्र चिखल झाला आहे. वातावरण सकाळचं बघू शकता, मग खूप चिखल झाला आहे. तर इथून गाडी पण जाणार नाही. तर सुकायला टाईम लागेल. दुपारी ऊन पडलं पाहिजे. तर वरती वातावरण बघा, अजून पावसाचंच आहे. तर छान असं वातावरण पडलं आहे मस्त. पवनचक्का बघा कसं फिरतंय. तर पवनचक्क्या फिरताय इकडे. आणि इकडे जास्वंदच्या झाडाला जास्वंद लागले भरपूर. तर गवत पूर्ण ओलं झालं आहे पुन्हा. तर मित्रांनो, ब्रश पण करायचा आहे अजून. तर मित्रांनो, फ्रंट कॅमेऱ्याचा व्यवस्थित व्हिडिओ येत नाही, तर मी आता बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवतो आहे. तर पाठीमागं बघू शकता वातावरण कसं आहे माझं छान. तर सकाळचे 6:45 वाजले. आता ब्रश वगैरे करतो, मस्त छानपैकी आवरतो, चहा बी पितो, नाश्ता करतो. इकडे दादा आला बाहेर. आता परत गवत हिरवं होऊन जाईल.
तर पाय भरली पाय, चिखल चिखल झाला, चिखल चिखल झाला. टूथपेस्ट आहे का? टूथपेस्ट
आहे ना इथं.
कुठं?
ही पातेल्याखाली. दात घास, आंघोळ कर.
हो.
चड्डी टाय लावून कर, नाही तर चड्डी नाही तर.
चड्डी पाहावं लागणार असं नाही याच्यात.
टाय लावून कर आणि चड्डी भिजवून वाळायला ठेवली तिथे वाळवा.
तर लाईट गेली. तर घेतली इथे कोलगेट्स. माझा ब्रश नाही का इथं? ब्रश नाही ना? ब्रश तो मेरी. तर मित्रांनो, हे आमचं शेत. तर यावर्षी काहीच लावलं नाही, सोयाबीन नाही लावली. पाऊस भरपूर होता, नांगरायलाच भेटलं नाही. तर यावर्षी नुसतं गवतच आहे, तर काहीच लावलं नाही. तर इकडे लोकांचे गुरं आले आमच्याकडे शेतामध्ये. तर आमच्याकडे काही गुरं बिरं नाही, ट्रॅक्टर पण नाही, त्याच्यामुळं काही नांगरलं नाही. आणि इकडे आपलं घर. तर मित्रांनो, घरासमोरचा परिसर बघा कसा छान असा निसर्ग आहे. पुढे डोंगर वगैरे आणि इकडूनच सूर्य उगवतो असा सकाळी. तर मित्रांनो, पूर्ण तोंड भरलं, ब्रश नाही आणला मी. नेमकी ब्रश पण नाही सापडला, ब्रश तिकडे न्यायला वाटतं मी. तर बोटानेच चालू आहे. स्पेशल कप चाय, एक कप चाय. पक्षी आले बाहेर. प्यायला का तू? झालं पिऊन? आता सूर्य उगवलेला आहे छानपैकी. तर मित्रांनो, चहा वगैरे पिऊन झालं आता. आता नाश्ता करायचा आहे फक्त, मग जेवण. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.